सांगलीतील लकी स्टार कला क्रीडा सांस्कृतिक मनोरंजन मंडळाच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सांगली शहरातील वखारभाग इथे लकी स्टार कला क्रीडा सांस्कृतिक आणि मनोरंजन मंडळाच्या वतीने प्रतिवर्षीप्रमाणे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या महाप्रसादाचा लाभ सांगली शहर परिसरातील हजारो गणेश भक्तांनी घेतला. सांगली मीडिया सर्व्हिसेसचे संचालक आणि लकी स्टार मंडळाचे संस्थापक अध्यक्ष धनेश काका शेटे परिवारांनी पुढाकार घेत महाप्रसादाचे आयोजन केले होते. मंडळाचे हे अकरावे वर्ष असून दरवर्षी महाप्रसादाचे उत्कृष्ट पद्धतीने आयोजन करण्यात या मंडळाचा सहभाग असतो. यंदाही महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी सांगली मीडिया कम्युनिकेशनच्या संचालक माधव बेटगिरी, मनोज बुरट, नुरुल अमीन भोकरे तसेच सी न्यूजचे संपादक शिवाजी मोहिते, मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. महाप्रसादाच्या पूर्वी सत्यनारायण पूजा झाली. लकी स्टार मंडळाच्या श्रीच्या मूर्तीचे पाचव्या दिवशी विसर्जन केले जाते. महाप्रसादाच्या उपस्थितीत गणेश भक्तांचे स्वागत धनेश काका शेटे, सनी शेटे, आनंद शेटे यांनी केले. भव्य मंडपात गणेश भक्तांना महाप्रसाद उपलब्ध करून देत मंडळाने नेटके संयोजन करत हा कार्यक्रम पार पडला. महाप्रसादावेळी महिला गणेश भक्तांना स्वतंत्र व्यवस्था होती.
आज दिनांक नऊ सप्टेंबर, नेहमी सालाप्रमाणे आज अकरावा गणपती उत्सव आपण लकी स्टार मंडळाकडनं करत आहोत आणि नेहमीप्रमाणे आजसुद्धा आपलं महाप्रसादाचा कार्यक्रम चालू आहे आणि चांगल्या पद्धतीने आणि एकदम भरपूर प्रतिसाद आपल्याला नेहमीसारखं लोकांचा, इथल्या रहिवाशांचा, इथले आपले सगळे मित्र परिवार सर्वांचा आपल्याला प्रतिसाद असतो आणि त्याप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा धनेश काका शेट्टे संस्थापक चेअरमन आपले लकी स्टारचे यांच्या माध्यमातून आज हा चांगला कार्यक्रम पार पडलेला आहे. म्हणून सगळ्याच्या वतीनं आज धनेश भगवान शेट्टे यांचा मी मनपूर्वक आभार मानतो व गणपती उत्सवाचा प्रतिवर्षाप्रमाणे या वर्षीसुद्धा चांगल्या पद्धतीने कार्यक्रम पार पाडल्याबद्दल सर्व आलेल्या सर्व आलेल्या सर्व मित्र परिवार यांचा सर्वांचा आपण आभार मानून हे कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पाडल्याबद्दल आभार मानतो.